आपण लोकांमध्ये असतो, एखाद्या घोळक्यात असतो, तर आपण ना स्वतःला त्या घोळक्यात विसरून जातो. आपलं लक्ष ना स्वतःवरच नसतं. मी सुमन, तुमच्यासारखीच गृहिणी. आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुमच्याजवळ असलेल्या निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे? प्रत्येक निगेटिव्ह माणसाला आपल्यापासून दूर नाही करू शकत आपण, बरोबर आहे तुमचं. पण जास्तीत जास्त लोकांना दूर कराल तेवढं चांगलं. तरी पण अशी काही लोकं राहतात आपल्याजवळ, मग त्यांना कसं दूर करायचं? जेव्हा तुम्ही अशा निगेटिव्ह माणसांपासून मानसिकदृष्ट्या दूर व्हाल ना, तेव्हा तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्याल, तुमचा आवाज ओळखाल. आपण दुसऱ्यांना बघून ना प्रभावित होतो, आपण स्वतःला ना त्या घोळक्यात ना विसरून जातो. आपल्याकडे किती चांगले गुण आहेत आपण ओळखूच नाही शकत. अशा नकारात्मक वातावरणात ना आपण असतो, तेव्हा आपली कॅपेबिलिटी काय आहे, आपली क्षमता काय आहे हे ओळखूच नाही शकत. पण जेव्हा आपण स्वतःला ओळखायला लागतो ना, तेव्हा आपण स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करू शकतो आणि निर्माण करतो. जे लोक काय विचार करतील या विचारांवर राहतात ना, ते स्वतःबरोबर कधीच संवाद नाही साधू शकत. जेव्हा तुम्ही स्वतःला व्हॅल्यू द्याल ना, तेव्हा लोक सुद्धा तुम्हाला आपोआप व्हॅल्यू द्यायला लागतात. एकांतात स्वतःबरोबर ना वेळ घालवा. स्वतःला प्रश्न करा, जेणेकरून तुमच्यातला क्रिएटिव्हनेस तुम्ही ओळखाल, जेणेकरून तुम्हाला नवीन आयडियाज येतील, नवीन थॉट सुचतील, स्वतःला समजाल. तुम्ही जेव्हा स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न कराल, विचार कराल ना, तेव्हा लोक सुद्धा तुम्हाला समजून घेतील. जे लोक तुम्हाला डिस्टर्ब करतात ना, त्यांना तुम्ही स्वतःहून दूर करा. तुम्ही स्वतःवर फोकस करा, स्वतःवरती कॉन्सन्ट्रेशन करा, स्वतःवर काम करायला लागा, तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढेल हळूहळू. सेल्फ डिपेंड व्हाल तुम्ही. तुम-, तुमचं लक्ष तुम्ही आरामात पूर्ण करू शकता, मग तिथे कितीही अडथळे असले तरीही. तुमच्यावर कितीही मोठं संकट येऊ द्या, तुम्ही त्या प्रसंगातून बाहेर कसं पडायचं हा मार्ग शोधाल आणि त्यातून तुम्ही बाहेर पडाल. नकारात्मक सर्कलपासून दूर व्हा. ज्यांना जीवनात काहीच करायचं नाही ना, अशा लोकांबरोबर वेळ वाया घालवूच नका. ज्यांच्या जीवनात कोणतंच लक्ष नाहीये अशा लोकांपासून ना दूर राहा. तुमचा फोकस क्लिअर ठेवा. तुम्हाला स्वतःला ओळखायचंय, तुमची ताकद ओळखायची, तुमची पॉवर ओळखायची आहे. तुम्ही म्हणाल माझ्याकडे वेळ नाहीये, तर सकाळी थोडंसं लवकर उठा, स्वतःसाठी वेळ काढा. ज्या वेळेला तुम्ही उठता ना, त्याच्या एक तास आधी स्वतःसाठी का होईना उठा आणि स्वतःबरोबर संवाद साधा.
लोकांबरोबर राहताय तरी स्वतःला तुम्ही एकटं समजताय, डिप्रेशनमध्ये जाताय. स्वतःला एकटं समजत असाल तर थांबा. तुम्ही आता स्वतःबरोबर संवाद साधायला तयार आहात. स्वतःमधली डेप्थ ओळखा, तुमची सेल्फ पॉवर ओळखा, तुमची स्वतःची शक्ती ओळखा. दुःखी होऊ नका, स्वतःला खास बनवा. तर आजपासून स्वतःला ओळखा, तुमची कॅपेबिलिटी ओळखा, तुमची क्षमता ओळखा, स्वतःचं आयुष्य सुंदर बनवा, स्वतःवरती काम करायला लागा, स्वतःला कॅपेबल बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.